या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बीके प्रोडक्ट शहा.
श्रीखेड येथील रेशन दुकानदार हक्काचे रेशन देत नाही, गावकरींनी गाठले तहसील कार्यालय. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील श्रीखेड येथील गावकरींना युनिट निहाय रेशन दुकानदार धान्य देत नाही, म्हणून गावातील महिला व पुरुष यांनी चक्क गाठलं तहसील. सविस्तर वृत्त असे की, श्रीखेड गावातील रेशन दुकानदार मनमानी कारभार करत असून लाभार्थींना तीन ते पाच महिन्यापासून सिधा दिले नाही. काहींना दिले तेही युनिट प्रमाणे देत नाही. गावात दोनशेहून अधिक कार्ड धारक लाभार्थी आहेत. तरीही महिन्यातून एकच दिवस रेशन वाटप करत असल्याचा आरोप गावकरी करत आहेत. एका दिवशी वाटप करत असल्यामुळे महिलांना पहाटे चार वाजेपासून रांगा लावून उभे राहावे लागत असल्याने लाभार्थींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. श्रीखेड गावातील रेशन दुकानाचे परवाना रद्द करून कुरंगी येथील रेशन दुकानाला जोडण्यात यावा अशी मागणी यावेळी गावातील नागरिकांनी केली आहे. या मनमानी कारभार आणि भ्रष्टाचारी रेशन दुकानदार यांच्यावर कारवाई करतील का? तीन ते चार महिन्यांचे रेशन गावकरींना मिळेल का? याकडे गावाकरींचे लक्ष लागून आहे.
अनिल चव्हाण, शिरखेड गावाचा ग्रामस्थ. आज आम्ही पूर्ण शिरखेड गावाचे पूर्ण लोक आहेत ते इथं आम्ही तहसील ऑफिसला आम्ही आलेलो आहेत. आमचं दुःख आहे, आमच्यावर अन्याय होत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं पोचलेलो आहे. आणि मेन मुद्दा असा आहे की रेशन दुकानाबद्दल आम्हाला कमीत कमी चार पाच महिन्यापासून लोकांना मिळत नाही आणि सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, सरकारची योजना आहे, अन्न पुरवठा योजनाची योजना आहे. सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, पण आम्ही एवढा हक्क आणि अधिकार असून सुद्धा आम्हाला या दुनियामध्ये अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वतंत्र होऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. इथं पोटासाठी आम्हाला अ, ज लढावं लागतं, इथं ये- इथपर्यंत यावं लागतंय आम्हाला.
या लोक भ्रष्टाचार
ही खूप दुःखद घटना आहे. त्याची अ, हा, आणि खूप मोठा भ्रष्टाचार तिथं.
भ्रष्टाचार झाला.
म्हणजे सांगायचं असं तर लोक जाऊन सुद्धा बिचारे पहाटे जाऊन चार वाजता तिथं नंबर लावतात, तरी सुद्धा त्यांना मिळत नाही. लगेच रेशन दुकान सांगतो का आम्हाला मिळत नाही, मग संपलं, जा तुम्ही, काय तुम्हाला उकाडते असं बोलतो तो, अशा अरेवारची भाषा बोलतो तो.
आपली मागणी काय आहे?
तर माझी मागणी अशी आहे की हे दुकानदार बदलून कोणाला तरी दुसऱ्या दुकानदाराला द्या किंवा आम्ही दुसरा कोणीतरी बचत गटाला द्या.
हे रेशन कार्डवाले नको, हा, दुसरं
आणि आमची मागणी की नियमितपणे आम्हाला तो न्याय मिळावा असं आम्ही आमच्यातर्फे मागणी करतोय.
मागणी करू.
तीन महिन्यात, दोन महिन्यात.
एकंदरीत पूर्ण तीन महिने, तीन का पाच महिन्यापासून अ, भ्रष्टाचार सुरू आहे तिथं.
तीन महिन्यात.
त्या भ्रष्टाचार विरुद्ध अ, साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी त- समिती गठीत करावं आणि समितीने तिथं ल- लक्ष घालून त्याला तात्काळ तुम्ही त्या दुकान दुकानदाराचे लायसन रद्द करून दुसऱ्या दुकानाला मला द्यावं असं आम्ही मागणी करतो.
न्याय द्यावा, न्याय द्यावा.
शहादा तालुक्यातील मौजे श्रीखेड येथील स्वस्त धान्य दुकानदाराने लाभार्थ्यांना वेळेवर धान्य न दिल्याने लाभार्थी तहसील कार्यालयात आज या ठिकाणी तक्रार करण्यासाठी आले होते. मी आपल्या तहसील कार्यालयातील पुरवठा तपासणी अधिकारी व पुरवठा निरीक्षक यांच्यामार्फत संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराची चौकशी करून यथोचित कारवाईबाबत माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करणार आहे. आणि ग्रामस्थांची अशी मागणी आहे की मौजे कुरंगी येथील स्वस्त धान्य दुकानदार आम्हाला तोपर्यंत चांगल्या पद्धतीने धान्य वाटप करण्यासाठी जोडून द्यावा. याबाबत देखील मी माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी महोदय यांची पूर्वपरवानगी घेऊन सदरचे दुकान त्यांना जोडण्याबाबतचा प्रस्ताव सादर करत आहे.